अरे बापरे, या शहरात एवढी मोठी आकड्याची पिढी, ती देखील भर चौकात. संगमनेरच्या त्या मोठ्या पिढीचा झाला पर्दाफाश. तर मोठ्या मटका दुकानाला राजकीय वरदहस्त असल्याच्या चर्चेला उधाण, कार्यकर्त्यासहित 34 वर गुन्हे दाखल. बघा सविस्तर NEWS NMP वर. नमस्कार प्रेक्षकांनो, NEWS NMP मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे मंडळी. आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ गागरे यांच्या पथकाने संगमनेरमध्ये 2 दिवसापूर्वी केलेल्या कारवाई संदर्भातली सविस्तर बातमी. प्रेक्षकांनो, 2 दिवसापूर्वी संगमनेर शहरात दोन मटका पिढी अर्थातच आकड्याच्या दुकानांवरती पोलीस अधीक्षक सोमनाथ घागरे यांच्या पथकाने दिनांक 20 जून 2025 रोजी सायंकाळी 5 वाजेच्या दरम्यान टाकलेल्या छाप्यानंतर संगमनेर शहर पोलीस ठाण्यात आरोपींना अटक करून सदर कारवाईमध्ये शंकर भागप्पा इटप, वय वर्ष 52, राहणार तेलीकुट चौक, संगमनेर. दत्तात्रय भागप्पा इटप, वय वर्ष 69, राहणार तेलीकुट चौक, संगमनेर. नानासाहेब बापू जाधव, वय वर्ष 46, राहणार रायते, तालुका संगमनेर. सूरज रामसिंग ताम्रकर, वय वर्ष 34, राहणार पंपिंग स्टेशन, संगमनेर. अण्णासाहेब कोंडली खताळ, वय वर्ष 56, राहणार दांदरपळ. रवींद्र नंदराम फासे, वय वर्ष 50, राहणार माळवाडी, संगमनेर. हौशीराम रामभाऊ खांडळ, वय वर्ष 55, राहणार सावरचोळ, तालुका संगमनेर. इक्बाल बशीर शेख, वय वर्ष 65, राहणार गौंडीपुरा, संगमनेर. शेखर भास्कर जाधव, वय वर्ष 35, राहणार गुलेवाडी, तालुका संगमनेर. नानासाहेब भीमराज उकिरडे, वय वर्ष 60, राहणार निळवंडे. रामदास गणपत माळी, वय वर्ष 45, राहणार रायते, तालुका संगमनेर. कैलास बाबूराव जाधव, वय वर्ष 50, राहणार खांडगाव, तालुका संगमनेर. शिवाजी दत्तू सातपुते, वय वर्ष 40, राहणार कुरण रोड, तालुका संगमनेर. राजू रामनाथ जांभरे, वय वर्ष 52, राहणार उपासना गल्ली, संगमनेर. मधुकर नामदेव भोर, वय वर्ष 45, राहणार गुलेवाडी, तालुका संगमनेर. बाळासाहेब कारभारी पवार, वय वर्ष 50, ओझर, तालुका संगमनेर. भाऊसाहेब नाना काळे, वय वर्ष 50, राहणार आनंदवाडी, संगमनेर. शंकर संजय सावरगे, वय वर्ष 65, राहणार वैदुवाडी, तालुका संगमनेर. रमेश बाबूराव सरोदे, वय वर्ष 74, राहणार देवी गल्ली, संगमनेर. दगडू रामचंद्र पवार, वय वर्ष 62, राहणार कनोली, तालुका संगमनेर. दत्तू तुकाराम अनाप, वय वर्ष 60, राहणार कासारा दुमाला, संगमनेर. अस्लम सुलतान शेख, वय वर्ष 35, राहणार समनापूर. हरिभाऊ बबन पवार, वय वर्ष 47, राहणार निळवंडे, तालुका संगमनेर. मनोहर काशीनाथ अभंग, वय वर्ष 74, राहणार माताडेमळा, संगमनेर. संभाजी किसन साळवे, वय वर्ष 62, राहणार निमगाव जाळी, संगमनेर, सुदर्शन दत्तात्रय इटप, वयवर्ष 42, राहणार तेलीकूट, संगमनेर, सोमनाथ शिवदास यादव, वयवर्ष 40, राहणार कवठे कमळेश्वर, तालुका संगमनेर, विश्वनाथ नाना अल्लाट, वयवर्ष 70, राहणार पंपिंग स्टेशन, संगमनेर, सुभाष सीताराम खैरे, वयवर्ष 55, राहणार जोर्वे, तालुका संगमनेर, अशरफ शमशेर अली, वयवर्ष 46, राहणार जागीरदारवाडा, संगमनेर, नावेद अशरफ, वयवर्ष 23, राहणार संगमनेर, अयान साजिद सय्यद, वयवर्ष 27, राहणार कोल्यावाडी रोड, संगमनेर, सय्यद नजाकत शमशेर अली, वयवर्ष 42, जागीरदारवाडा, संगमनेर, हुसेन रौफ पटेल, वयवर्ष 26, राहणार अलकानगर, संगमनेर, तर रियाज बापू मिया देशमुख, वयवर्ष 50, राहणार जागीरदारवाडा, संगमनेर असे असून पहिल्या छाप्यात 7,35,650 रुपयाचा तर दुसऱ्या छाप्यात 3,10,660 रुपये असा दोन्ही छाप्यात एकूण 10,46,310 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर जप्तीमध्ये रोख रकमेसह महागडे मोबाईल आणि दुचाकीचा समावेश असल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास संगमनेर शहर पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख हे करत आहेत. तर मोठ्या मटका दुकानावर छापा टाकला असताना अधिकाऱ्यावर दबाव आणणाऱ्या राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यावर देखील कारवाई केली आहे. मोठ्या मटक्या पिढीला प्रत्येक वेळी जो सत्तेत असेल त्या पक्षात प्रवेश करून मोठं पद घेऊन सदरचा अवैध धंदा राजकीय वरदहस्ताचा पाठिंबा मिळून केला जात असल्याच्या चर्चेला उधाण आले आहे. तर अधिकाऱ्यांनी देखील कुठल्याही दबावाला बळी न पडता एका राजकीय पक्षाच्या पदाधिकारी याला देखील आरोपी केले आहे. त्यामुळे संगमनेर शहरात मोठ्या पिढीच्या मालकासह कार्यकर्त्यावर देखील पोलिसांनी कारवाई करून गुन्हे दाखल केल्यामुळे पोलीस प्रशासनाचे तोंड भरून कौतुक केले जात आहे. तर झालेल्या कारवाईत सर्व आरोपीवर कायद्यातील विविध कलमानुसार गुन्हे दाखल करून नोटीस देऊन सोडण्यात आले असल्याची माहिती पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांनी दिली आहे. Bureau report, news NMP, Sangamner.